नमस्कार, मी अश्विनी, Marathi special kitchenमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत काळ्या घेवड्याच्या डाळीची आमटी. हे जे काळे घेवडे असतात ते भाजून त्याची डाळ केली जाते. सातारी भागात काळ्या घेवड्याची आमटी ही भरपूर प्रमाणात खाल्ली जाते, तर तीच तुम्हाला मी दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे मी काळ्या घेवड्याची डाळ घेतलेली आहे, एक वाटी ठेचलेला लसूण घेतलेला आहे, कढीपत्ता आणि आपले घरगुती मसाले. तर कुकरमध्येच मी डायरेक्ट तुम्हाला फोडणी करून ही डाळ करून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी कुकर गॅसवरती ठेवलेला आहे, तेल टाकलेले आहे 2 पळ्या, त्याच्यामध्ये जिरे टाकून घ्यायचे 1 चमचा, कढीपत्त्याची 10-12 पाने टाकून घ्यायची आहेत. त्याचबरोबर 10 ते 15 पाकळ्या लसणाच्या ठेचून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा या तेलामध्ये घालून घेते. तुम्ही लसूण आणि खोबरं हे सुद्धा ठेचून यामध्ये टाकू शकता, पण मी फक्त लसूणच इथे ठेचून तेलामध्ये टाकलेला आहे. लसूण लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या घरातले जे मसाले आहेत, कांदा लसूण मसाला, बेडगी मिरची पावडर, त्याचबरोबर धने पावडर, थोडंसं हिंग, हळद आणि मीठ हे सर्व तेलामध्ये घालून हे मसालेसुद्धा तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये जी काळ्या घेवड्याची डाळ आहे ती घालून घ्यायची आहे. तर यामध्ये मी डायरेक्टच कुकरला ही डाळ फोडणीला टाकून तुम्हाला शिजवून करून दाखवणार आहे. ही थोडीशी परतून घेऊया आणि यामध्ये आता गरजेनुसार पाणी घालून घ्यायचे. तर इथे मी थोडंसं कोमट पाणी केलेलं आहे आणि ते यामध्ये घालून घेते, कारण की कोमट पाणी केल्यामुळे ही डाळ व्यवस्थित शिजली जाते. थंड जर पाणी टाकलं तर डाळ ही पटकन अशी शिजली जात नाही, त्यामुळे कोमट पाणी करून घ्यायचं आहे आणि नंतर यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता मी इथे थोडंसंच पाणी घालून घेणार आहे, कारण की ज्या वेळेला डाळ शिजते त्यानंतर ती घट्ट होते आणि नंतर डाळ शिजल्यानंतर आपल्याला यामध्ये आपल्या गरजेनुसार पाणी वाढवून घ्यायचं आहे. तर याच्या मी जवळजवळ 5 शिट्ट्या करून घेणार आहे, म्हणजे डाळ ही अगदी छान अशी शिजली जाईल. तर ही डाळ करण्याची वेगळीसुद्धा पद्धत आहे. डाळ अगोदर आपण जशी वरणाला किंवा आमटीला डाळ शिजवून घेतो त्याप्रमाणे डाळ आधी शिजवून घेतात आणि त्यानंतर सेम अशाच पद्धतीने फोडणीसुद्धा दिली जाते या डाळीला. पण इथे मी डायरेक्ट फोडणीला देते, त्याचं कारण असं की आपण जर डाळ आधी शिजवून घेतली तर कुकरमधली डाळ ही ओतू जाते, सगळीकडं त्याचं किचनवरती पाणी होतं, किचनही खराब होतो. त्यामुळे अशा पद्धतीने मी डाळ डायरेक्ट फोडणीला घालून शिजवते, त्यामुळे डाळ ही ओतू जात नाही आणि चवीलासुद्धा छान लागते. त्यामुळे अशा प्रकारे मी डाळ ही डायरेक्ट फोडणीला टाकूनच शिजवून घेते. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही आधी डाळ शिजवून नंतर फोडणी देऊ शकता.
आता ही शिजवलेली डाळ थोडीशी आपल्याला घोटून घ्यायची आहे, त्यामुळे या पाण्यामध्ये पूर्णपणे मिक्स होईल. आता ही डाळ शिजवल्यामुळे पाणी कमी झालेले आहे त्यातील. आता आपल्याला याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालून घ्यायचे आहे. तर मी पुन्हा थोडेसे पाणी गरम करून घेतलेले आहे आणि ते यामध्ये घालून घेते. आपल्याला जशी घट्ट पातळ ही आमटी हवी आहे त्यानुसार इथे आपल्याला पाणी घालून घ्यायचे आहे. तर मी थोडेसे साधारणपणे अर्धा ते पाऊण ग्लास पाणी यामध्ये अजून वाढवलेले आहे आणि हे मिक्स करून घेते. आणि आता याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. आमटीला चांगली अशी उकळी आलेली आहे. आमटी पूर्ण अशी तयार झालेली आहे आपली. भाकरीसोबत भातासोबत खूप छान लागते ही आमटी. तर तुम्ही ही नक्की ट्राय करून बघा काळ्या घेवड्याची आमटी. तर यावरती तुम्ही कोथिंबीरसुद्धा घालून घेऊ शकता, माझ्याकडे नाही म्हणून मी घातली नाही. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर भरपूर शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद.